नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गावाचा विस्कटलेला मित्र यावर गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग ऐका मग ही गोष्ट. लहानशा डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या एका गावात ही गोष्ट घडली. ते गाव शांत, निसर्गरम्य होतं. पण त्या गावातल्या लोकांना कुत्र्याचं फारसं प्रेम नव्हतं. त्याचं कारण म्हणजे गावात एक प्रचंड उच्छृंखल उच्छृंखल कुत्रा भुरळ्या फिरत फिरत असे. भुरळ्या दिसायला काळपट रंगाचा, मोठे कान आणि हुशार डोळ्यांचा होता. पण त्याच्या वागण्यात असलेला गोंधळ साऱ्या गावाला त्रास देत होता. भुरळ्याचं गावाबाहेर जीवन. भुरळ्याला घर नव्हतं, त्याला कोण पाळत नव्हतं, त्यामुळे तो रस्त्यावर फिरायचा. कधी दुकानाच्या बाहेर काही मिळतंय का म्हणून हुंगायचा, तर कधी अंगणात वारा घेत बसलेल्या गावकऱ्यांच्या जवळ जायचा. पण त्याच्या उच्छृंखल स्वभावामुळे लोक त्याला हाकलून लावत. कोणी त्याच्यावर पाणी टाकत असे, तर कोणी लांबून दगड मारायचे. एक मात्र होतं, भुरळ्या कोणालाही चावत नसायचा. पण त्याचा मोठ्याने भुंकण्याचा स्वभाव त्याचा भुंकण्याचा स्वभाव आणि अनवाणी चालताना लोकांच्या मागे लागण्याची सवय गावकऱ्यांना अस्वस्थ करत असे. त्यामुळे भुरळ्याला गावात कोणीही ठेवत नव्हतं. मुलगा अनिरुद्ध. गावातच अनिरुद्ध नावाचा दहा वर्षांचा मुलगा राहत होता. अनिरुद्ध शांत, हुशार आणि खूप प्रेमळ स्वभावाचा होता. त्याचं मन पशुपक्ष्यांवर विशेष लोभ करत असे. एका सकाळी अनिरुद्धने भुरळ्याला गावाच्या चौकात पाहिलं. भुरळ्या तिथल्या एका छोट्या झाडाच्या खाली उभा होता. पूर्ण भुकेला आणि थकल्यासारखा वाटत होता. लोक त्याला हाकलत होते, पण भुरळ्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं दुःख दिसत होतं. अनिरुद्धने घरातून एक भाकरीचा तुकडा आणला आणि भुरळ्याच्या पुढे ठेवला. भुरळ्या आधी घाबरला, पण काही वेळाने त्याने तो खाऊन घेतला. तिथून अनिरुद्ध आणि भुरळ्याचं अनोखं नातं तयार झालं. गावकऱ्यांचा विरोध. अनिरुद्ध भुरळ्याला रोज खायला देऊ लागला. भुरळ्या त्याच्या मागे मागे त्याच्या मागे मागे गावभर गावभर फिरायचा. गावकऱ्यांना मात्र हे अजिबात आवडत नव्हतं. "ह्या कुत्र्याला गावाबाहेर हाकला, हा काही उपयोगाचा नाही," असं ते म्हणायचे. अनिरुद्धने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण कोण ऐकत नव्हतं. एका दिवसाची गोष्ट.
गावाच्या चौकात एका म्हशीला रस्त्यावर मोठ्या खड्ड्यामुळे ठेच लागली. ती म्हैस धावत सुटली आणि रस्त्यावर लहान मुलं खेळत होती. कुठलाही अपघात होण्याआधीच भुरळ्या मोठ्याने भुंकत त्या म्हशीच्या पुढे गेला आणि तिला थांबवलं. भुरळ्याच्या या कृतीने गावकऱ्यांना थोडं आश्चर्य वाटलं. अनिरुद्धची जिद्द. अनिरुद्धने गावकऱ्यांसमोर भुरळ्याला गावात ठेवण्याची विनंती केली. भुरळ्या कोणालाही त्रास देत नाही, त्याला फक्त प्रेम हवं आहे, असं त्याने सांगितलं. पण गावकऱ्यांना अजूनही भीती वाटत होती. ते म्हणाले, हा कुत्रा पुन्हा त्रास देऊ शकतो. त्याला इथे ठेवू नका. ठेवलं तर गाव असुरक्षित होईल. अनिरुद्धने ठरवलं की तो भुरळ्याला स्वतःच्या घराजवळ ठेवेल. त्याने त्याला एक छोटासा आसरा तयार करून दिलं. अनिरुद्धने रोज त्याची काळजी घेऊ लागला. भुरळ्या हळूहळू गावकऱ्यांच्या वागण्यात सरावला. गावाच्या सुरक्षिततेचं काम. एका रात्री गावात काही चोर आले. ते गावच्या एका व्यापाऱ्याच्या घरात शिरत होते. भुरळ्या नेहमीप्रमाणे जागा होता. त्याने मोठ्याने भुंकायला सुरुवात केली. अनिरुद्धने हे ऐकलं आणि आपल्या वडिलांना उठवलं. वडिलांनी गावकऱ्यांना बोलावलं. भुरळ्याच्या भुंकण्यामुळे चोरांना पळ काढावा लागला. गावकऱ्यांचं मत बदललं. या घटनेनंतर गावकऱ्यांचा भुरळ्याबद्दलचा दृष्टिकोन बदलला. हा कुत्रा आपल्याला वाचवू शकतो, असं त्यांना जाणवलं. त्यांनी अनिरुद्धची माफी मागितली आणि भुरळ्याला गावात राहू दिलं. आता भुरळ्या फक्त अनिरुद्धचाच नाही, तर संपूर्ण गावाचा मित्र बनला. भुरळ्याने दाखवलेली निष्ठा आणि अनिरुद्धच्या प्रेमामुळे त्याला एक नवं घर मिळालं. गावकऱ्यांनी भुरळ्याला स्वीकारलं आणि त्याचं नाव आदराने गावाचा रक्षक ठेवलं. गाव आणि भुरळ्याचं नातं एका गोष्टीचं प्रतीक होतं, प्रेम आणि विश्वास जिथे असेल तिथे कोणतीही नाती फुलतात. तर कशी वाटली गोष्ट? तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.